नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, यंदा 2025-26 सालासाठी आपण द्राक्षबागेची छाटणी घेतली. काही बागांना अत्यंत चांगली माला आली, काही बागांना 50% माला आली, काही बागांना 20 ते 25% माला आली आणि काही बागांना मालच आली नाही आहेत. अशा चारही स्थितीत आपल्या सगळ्या द्राक्ष बागा आहेत. आपण ज्या बागायतदारांसाठी अत्यंत चांगली माला आली, 50% माल आली, अशा बागायतदारांसाठी आपण चळवळीतून बोलतोय. डे टू डे आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. आपण ॲप्लिकेशनच्या माध्यमातून असो, आपल्या यश ॲग्रो ॲपच्या किंवा आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो, आपण एकमेकाशी संवाद साधून आपण द्राक्षबाग पुढे घेऊन चाललो आहे. अत्यंत कमी खर्चात आणि चांगल्या दिशेने आपण वाटचाल करायला लागलो आहे. परंतु काही बांधवांना आपल्या द्राक्षबागेला माल खूप कमी आली किंवा आलीच नाहीत. ज्यांना माला आली ती काही गुळी घडावर केली किंवा दिसत होते बंच, पण 10-15 दिवस गेले, 16-17 दिवस झाले आणि बागेतला माल संपूर्ण दिसायचा बंद झाला. बागायतदार बंधूंनो, पाठीमागं आपण बऱ्याच वेळा चर्चा करत होतो की गुळी घडाला औषध नाही आणि ते यंदा सिद्धही झालं. कितीतरी कंपन्यांनी आत्तापर्यंत फक्त व्यवसाय केला होता, हेही आपल्या लक्षात आलं. यंदा आपण त्याच बाबतीत इंडॉल ॲसिटिक ॲसिड म्हणजे प्लॅनोफिक्स देण्याचा प्रयत्न केला आणि प्लॅनोफिक्समुळं इतके तुफान रिझल्ट मिळाले की जे गुळी घड होते, अत्यंत लहान साईज होते, ते बंच आपले वाचले. आपणच सगळ्या बागायतदारांनी त्याला दोऱ्या बांधल्या आणि त्यानंतर 2 दिवसांनी प्लॉट बघितला तर ते बंच चांगले हिरवे झालेले सुद्धा दिसले. म्हणजे गुळी घडावर सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करता येऊ शकतं हे आपल्याला सिद्ध झालं. आता ज्या बागायतदाराला अजिबात माल नाही आहे त्या बागायतदारांनी कसं नियोजन करावं आणि ज्या बागायतदारांना अगदी 20 ते 25% माल आहे त्यांनी कसं नियोजन करावं ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधतोय. माझी विनंती आहे की जास्तीत जास्त चॅनल शेअर करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त सबस्क्राईबसुद्धा करा. बागायतदार बंधूंनो, ज्या बागेला अजिबात माल नाही आहे त्या बागायतदारांनी एक गोष्ट लक्षात घ्या की एवढ्या वर्ष आपण बागेचं उत्पादन घेतलेलं आहे, एखादं वर्ष माल नाही आला, अडचणी 100% आहेत, पण यंदाच वर्ष फक्त बागेला थोडंसं सांभाळूया. मी तुम्हाला विश्वास देतो की विदिन 3 इयर, फक्त 3 वर्ष आपण सोबत राहूयात, सोबत आपण जे चर्चा करतो त्यानुसार आपण शेतात काम करूया. 3 वर्षात आपलं कर्ज नील असेल.
अत्यंत कमी खर्च करूया आणि उत्पादन मात्र तुफान घेण्याचा प्रयत्न करूया. असो, यंदा माल नाही आला, बऱ्याच बागा आपल्या कमी उत्पादनक्षम झाल्या. त्यासाठी जो ओलांडा आहे त्या ओलांड्याच्या वर जी आपली मदर केन तयार केली त्याला ज्या काड्या फुटल्या त्यात माल नाही सिद्ध झालं तर ओलांड्याच्या वर 3 ते 4 डोळे ठेवा आणि जी मालाची काडी आहे ती कट करून टाका. म्हणजे 3 ते 4 डोळेच आपल्याला फक्त तिथं दिसतील. ह्यानं काय होईल, जे अनावश्यक गर्दी आहे ती टळेल, डावणी येण्याचा अनावश्यक गर्दीमुळे थांबेल, अनावश्यक भुरी बागेवर येणार नाही, जादा खर्च करावा लागणार नाही, विरळणीची आवश्यकता लागणार नाही, शेंडे मारण्याची गरज लागणार नाही. हे जेणेकरून ज्या काड्या खालच्या 4 ते 5 डोळा आपण ठेवले आणि वरचं कट करून सगळं टाकलं तर ह्या ज्या अडचणी आहेत ह्या अडचणीला आपल्याला स्प्रे द्यायचं थांबून जाईल. दुसरी गोष्ट, जे खालच्या 3-4 डोळा आहेत त्याच्या फुटी चांगल्या वाढतील. फुटी चांगल्या वाढल्या की त्या फुटींच्या फक्त आपल्याला गरज वाटली तर शेंडे मारून घेऊया, गरज नाही वाटली तर शेंडे मारायची आवश्यकता नाही. पण खालच्या फुटी जास्त वाढत नसतात, कामापुरत्या वाढतात, त्या आपोआप थांबून जातील. पण ह्याचा बागेच्या हेल्थला खूप चांगला फायदा होईल. म्हणजे ओलांडे आणि खोड हे चांगलं झालं, रिन्यू केल्यासारखं होईल. ज्यांच्या बागा 7 ते 8 वर्षाच्या आहेत अशा बागायतदारांनी अशा पद्धतीनं काम केलं तरी चालेल. कधीतरी एखादा मॅजिक स्प्रे, कधीतरी एखादा मास्टर स्प्रे, कधीतरी एखादा मेजर स्प्रे द्या. शक्य झालं तर बोर्डोसुद्धा द्या. बोर्डो 0.3पेक्षा मात्र जास्त देऊ नका. म्हणजे 100 लिटर पाणी, 300 ग्रॅम मोरचूद, 150 ग्रॅम चुना, सल्फर 1 ग्रॅम असं त्यात घाला प्रति लिटर पाण्याला आणि बागेला स्प्रे देऊन ठेवा. बागेला खतं सोडायची अजिबात आवश्यकता नाही आहे. फक्त बागेचं ड्रीपमधून पाण्याचं ॲप्लिकेशन फक्त कधीतरी 8-10 दिवसातून एकदा दोनदा बोध चांगला ओला होईल अशा पद्धतीनं फक्त नियोजन ठेवा. बागेत तणं वाढत असतील तर चांगली वाढू द्या, त्यात फारसं काम करायचं अशातला भाग नाही आहे. पण जर आंतरपिकं घेणार असतील तर त्याच्यावर मी पुढं बोलतोय. त्यामुळं ज्यांना बागेत आंतरपीक घ्यायचं नाही त्यांच्या बागेत तणं वाढले तरी चालेल, तिथे एकात्मिक कीड व्यवस्थापन सुद्धा चांगलं होईल. बागेचा जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बनसुद्धा चांगला वाढेल. वेगळी शेणखत घालायची अजिबात आवश्यकता नाही आहे. तेच पुन्हा खतं आपण तणं कट करून तिथं टाकून देण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे खूप मोठा ताण किंवा बोजा जो खर्च म्हणून आपल्यावर येणार आहे तो आपला इथं वाचून जाईल. अजिबात आवश्यकता नाही. त्यातूनही पुन्हा 2027 साली आपण उत्पादन आता घेणार आहोत त्या बागेचं, त्यामुळं खर्च अत्यंत बेताचाच करा.
5-6 दिवसातून, 4-5 दिवसातून एखादी स्प्रे फवारणी घेतली तरीसुद्धा चालेल, फक्त पान गळणार नाही एवढी काळजी घ्या. पहिल्या 30 ते 35 दिवसापर्यंतच मॅजिक स्प्रेसुद्धा द्या, तिथून पुढं द्यायची आवश्यकता नाही. तिथून पुढं तर खरड छाटणीला ज्या पद्धतीनं आपण बोर्डोचे फवारण्या चालू केला, 0.1, 0.2, 0.3 अशा फवारण्या चालू करा आणि शेंडे मारायच्या स्टेजला आली की 0.5% बोर्डोचे एक 3-4 फवारण्या द्या, पानं आहे अशी टिकून राहतील. मॅच्युरिटीसाठी सुद्धा वेगळी काही करण्याची आवश्यकता नाही आहे. खड छाटणी कधी घ्यायची, काय घ्यायची ह्या विषयावर आपण नंतर बोलूयात. इतकंच काम बागेत करा. जर बागेची 7-8 वर्षे पूर्ण झाले असतील, ओलांडे थोडे खराब झाले असतील तर ओलांड्याचं रिनोव्हेशन करून घ्या. म्हणजे सरळ जिथं ओलांडा आहे तिथून त्या ओलांडा कट करून टाका. तिथं जी शेजारी काडी फुटली ती काडी फक्त शेजारी बांधा आणि त्या काडीला मॅच्युरिटी येईल इतकंच काम करा. वेगळी खतं द्यायची नाही आहे, काडी फक्त बांधून घेण्याचं वाढल्यानंतर काम करायचं, इतकंच काम करायचं, वेगळं काम करायची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर समजा आत्ता कट करायचे नसतील, काड्या चांगल्या वाढल्या आणि ज्यावेळी आपण खरड छाटणी घेणार आहे त्यावेळी जरी कट केलं तरीसुद्धा चालेल. शक्यतो आत्ता कट केलं तर ती काडी जी आता मदरकेन आहे ती आपल्याला चांगली व्यवस्थितरित्या बांधता येईल, किंवा नवीन काडी जरी धरली आपण तर त्याच्यावर सुद्धा डोळे चांगले तयार होतील आणि काडीला त्या जाडीसुद्धा चांगली येईल. अशासाठी ओलांड्याचं रिनोव्हेशन करणार असाल तर चांगली गोष्ट आहे, ओलांड्याचं रिनोव्हेशन करून घ्या. अजून एक, बरेच बागायतदार खोडं काढणे, बाग बाजूला काढणे आणि दुसरं पीक घेण्याच्या विचारात असतात. माझी विनंती आहे आपल्याला, नम्र विनंती आहे की बाग काढू नका. तुम्ही आपल्या यश ॲग्रोबरोबर काम करण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन आपण घेण्याचा प्रयत्न करतोय, तर चळवळीत सामील होऊयात. एक वर्ष बागेला माल आला नाही म्हणजे खूप मोठं अवस्था बिकट होती, ही जरी खरं असलं तरीसुद्धा पुढचं वर्ष आपलं अत्यंत चांगलं जाणार आहे हे लक्षात घ्या. पाऊस काळ आपल्या हातात नाही आहे, टेम्परेचर तापमान आपल्या हातात नाही, पण काम करणं व्यवस्थित आपल्या हातात आहे. ज्या ज्या बागायतदारांनी आपल्यासोबत काम करण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्या बागायतदारांना माल चांगले आहेत. ही एक आपली अत्यंत महत्त्वाची पॉझिटिव्ह गोष्ट आहे. 99.99% बागायतदारांना माल चांगले आहेत, म्हणजे 0.1% एखादा प्लॉट प्लस मायनस झाला असेल इतकाच. बऱ्याच जणांनी कॉपर मारू नका, हे करू नका, ते करू नका, ही गर्भधारणेची औषधं, ती गर्भधारणेची औषधं, असं आपल्याला बऱ्याच वेळा फसलं, आपण फसलोसुद्धा, कारण नेमका अभ्यास आपल्याकडे नव्हता त्यामुळं. पण आता आपण यश ॲग्रोबरोबर काम करतो हे लक्षात घ्या, त्या बेतानं काम करण्याचा प्रयत्न करूयात. पुन्हा ज्या बागायतदारांना आंतरपीक घ्यायचं आहे त्या सगळ्या बागायतदारांनी आंतरपिकं घेतली तरीसुद्धा चालेल. टोमॅटो असेल, मिरची असेल, काकडी असेल, दोडका असेल, भोपळा असेल, वांगे असतील, कोणतीही आंतरपिकं 90 दिवसापर्यंतची आपण घेतली तरीसुद्धा चालतील. त्यातून अर्थार्जनसुद्धा चांगलं मिळेल. बऱ्याच ठिकाणी दव धुकं जास्त पडलं, पाऊस जास्त पडला, त्यामुळं माळव्यांचे रेटसुद्धा वाढतील. त्यामुळं कोबी फ्लावर असेल तो सुद्धा मॅजिक स्प्रे आणि कमीत कमी खर्चातच करण्याचा प्रयत्न करूयात. त्यामुळं आंतरपिकं घेणार असाल तरीसुद्धा चांगली गोष्ट आहे. वर काड्या कट केले की खाली सावलीसुद्धा कमी पडेल. पाणी नियोजनाचा बागेचा इथं काही संबंध नाही आता, त्यामुळं अडचण नाही आहे. त्यामुळं आंतरपिकं घेणार असाल तरीसुद्धा घ्या. ज्या बागायतदारांना 20 ते 25% माल आलेला आहे अशा बागायतदारांसाठी मी वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत खचून न जाता पुन्हा एकदा आपल्याला बाग चांगल्या आणायच्या आहेत. आणि द्राक्ष ही पीक असं आहे, लक्षात ठेवा की एका वर्षात दारिद्र्य आपलं दूर करण्याची क्षमता त्या द्राक्ष पिकात आहे, हे नक्की विसरू नका. पुन्हा आपण बोलूयात. धन्यवाद.